नमस्कार. उद्यापासून चैत्र महिन्यातले नवरात्र चालू होत आहे. या दिवशी पहिला दिवस पाडव्याचा दिवस. पा पाडव्याचा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडव्याच्या दिवशी रामरक्षेचे अनुष्ठान करतात. चैत्री नवरात्रामध्ये रामरक्षेचे अनुष्ठान केले जाते, पण ते कसे करायचे असते? जे दरवर्षी करत असतात त्यांना माहीत असतं, पण ज्या वर्ष जे या वर्षापासून सुरू करणार आहेत त्यांना हा प्रश्न पडतो की चैत्र नवरात्रात रामरक्षाचे अनुष्ठान कसे करावे, केव्हा वाचावे? यासाठी मी हा हा व्हिडिओ असा प्रश्न पडत असेल. चैत्र नवरात्र रामरक्षेचे अनुष्ठान अनुष्ठान करताना चैत्र नवरात्राला अन्य साधारणपर्यंत महत्त्व आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते रामनवमीपर्यंत रामनवरात्र या नवरात्रात कुठलेही केलेले अनुष्ठान सिद्ध होते. ह्या नवरात्रामध्ये आपण जेही करतो ते सफळ होतं. प्रथम प्रतिपेचे म्हणजे गुढीपाडव्याचे सकाळी लवकर स्नान करून धूत वस्त्र परिधान करावे. कपाळाला मंगल तिलक लावावे. स्त्रियांनी हळद कुंकू लावावे. गणपती, कुलदेवता, इष्टदेवताचे नमस्कार करावे, पूजा करावे. आई वडिलांना नमस्कार करून अनुष्ठानाची सुरुवात करावे. श्रीरामरक्षामध्ये श्री गणेशाय नमः अस्य श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य इथून सुरुवात करून राम नाम वराने इथपर्यंत म्हणून इति श्री बुधकौशिक न म्हणता परत चरित रघु रघुनाथस्य इथून सुरुवात करून राम नाम वराने इथपर्यंत म्हणावे व पुन्हा चरित गुरुस्थातस्य इथून सुरुवात करावी. अशा पद्धतीने नऊ दिवस अकरा वेळा रामरक्षा एका आसनावर एका स्थानावर जागा बदलू नये म्हणावी. अकरा वेळेस इति श्रीबुद्धकौशिक विरचितं रामरक्षा स्तोत्रं संपूर्ण असे म्हणून संपवावे. अशा पद्धतीने नऊ दिवस दररोज अकरा वेळा रामरक्षा म्हणावी म्हणजे ती सिद्ध होते. दशमीला दहाव्या दिवशी एकदा संपूर्ण रामरक्षा म्हणावी. रामरक्षा अनुष्ठानाचे लाभ. रामरक्षा सिद्ध सिद्ध झाल्यावर तुमच्या भोवती रामरक्षेचे वलय तयार होते. अपघाताचे देहाचे रक्षण होते. कुठलीही बाधा बाधत नाही. अनुष्ठान सिद्ध झाल्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळ रामरक्षा म्हणावी. लहान बाळाला रामरक्षा म्हणून अंगारा लावावा, ही त्याला लागली दृष्ट उतरते. अनुष्ठान काळातील सोपी नियमावली. अनुष्ठान चालू असताना अकरा वेळा रामरक्षा म्हणून होईपर्यंत कोणाशीही बोलू नये, काहीही खाऊ नये, अभक्ष्य भक्षण करू नये, मांसाहार खाऊ नये, अपेय दारू वगैरे इत्यादी वस्तू पिऊ नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, परान्न घेऊ नये. नऊ दिवस वस व्रतस्थ राहावे, सदाचरणाने वागावे. हे अनुष्ठान पूर्ण झाल्यावर सर्व प्रकारची मनोकामना आपली पूर्ण होते आणि आपणा अवतीभोवती एक रामरक्षेचं एक वलय तयार होतो. त्याने आपले आरोग्य वर आपली दृष्ट आपलं लागत नाही और आपल्या घराचे रक्षण होते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ माझ्या पसंत पडला असेल. मला आशा आहे की तुम्ही उद्यापासून रामरक्षेचे अनुष्ठान करतील.